नाही, हा बरा केले शांता, आताच मीटिंग ठेवली तर मस्त कुंताच्या इथं श्राद्धाचा जेवणही झाला. आता भांडे कुंडेही झाले घास घूस करून आणि मस्त आता मीटिंगही होईल आपली.
हो काकू, जेवण करत होती ना तर एकदम माझ्या डोक्यात आला विचार. मी म्हटले आता घटस्थापनेला काही जास्त दिवस आहेत नाही, मीटिंग नाही घेतला आपण काही नाही. कधी दुर्गा मातेच्या मूर्तीची आपण बुकिंग करू, कधी का करू, पटकन असं लक्षात आला. म्हणून मी सगळ्यांना म्हटले की आता घरी नको जा, मीटिंग घेऊन टाकू म्हटले. काकू, लक्ष्मीला पण थांबवलं असत्या.
नाही नाही, थांबली असती पण तब्येत बरी नाही वाटत म्हणत होती, डोका दुखते म्हणे. कसं ते काल गावी गेली, श्राद्ध होता तर माझ्या भावाच्या इथं, आणि तिथून आली ना मग इकडेच स्वयंपाकाला आली, पोळ्या वगैरे बनवू लागलो म्हणे, तर डोका दुखते आई म्हणत होती. तर म्हणलं जा, दुर्गा गेली तर म्हणलं दुर्गाला घरी सोडून देशील मग तू घरी जाशील म्हटली.
हो नाही, दुर्गाई गेली तर याचीच आहे, येतो म्हणे. हं? आपण तेवढे भांडे कुंडे घासघूस केला तरी यायचीच आहे.
मला नाही वाटत ते येईल म्हणून.
काऊन ललिता, काऊन अशी बोलून राहिली? माहीत आहे का शांताताई, जेवण करत होता ना आपण तेव्हाच म्हणत होती मला खूपच झोप येत आहे, खूप पोटभर जेवली, आता असं वाटते जाऊन बेडवर झोपून जावा. आणि तिला बहाणाही मिळाला डब्बा नेऊन द्यायचा. नाही हो ललिता, बहाणा बिहाणा काही नाही. आता हिराल भाऊला डब्बा नेऊन द्यायचाच होता ना. ताई मी का म्हणते, आता कोणी येत का नको येत, आता आपण एवढ्या जणी आहोत, आता कर बापा मीटिंग चालू कर, कारण का आज दिवसभर कामं झाले, थकल्यासारखं वाटून राहिला. आज अशी झोप येईल ना काही सांगू नको. हो शांता बहिणी, आम्हालाही दिवसभर कामं झाले बापा. हां, लवकर मीटिंग सुरू करा. बरं झालं पांडूला मी जा म्हटली आपल्या बाबासोबत, तर नाही तर चल ना मम्मी चल ना मम्मी लावला असतं.
हो मी पण सिटीला जा म्हटली तर बरा झाला, नाही तर झोपतो ना मम्मी चल ना मम्मी चल ना मम्मी लावला असतं तिने पण.
नाही पण हे सांगा तुम्ही सगळे जणी, आता मीटिंग ठेवली तर चांगला केली ना मी? का कोणाला त्रास आहे?
नाही नाही, मला तर त्रास नाही आहे, माझ्यासाठी तर चांगला झाला. उद्या मीटिंग ठेवली असते अजून उद्या यावं लागलं असतं. माझे कपडे बिपडे आहेत आता शिवायचे.
हो ना, सगळ्यांचीच वेळ वाचली तरी. नाही तर मग मीटिंग आहे मीटिंग आहे, मग हिची वाट पहा तिची वाट पहा, हिला बोलवा तिला बोलवा, हं? एकदम तर त्याच्यामध्येच जातात. हो हो शांताताई, बढिया केल्या आता आजच मीटिंग ठेवले तर.
पहिलेच तर म्हटली शांता तुला मी चांगला केली म्हणून.
तर करा ना मग काकू सुरू तुम्ही. हं?
मी का सुरू करू बाबा, तूच सुरू कर, मग मधा मधात आम्ही बोलू वाटल्यास.
हो हो शांताताई, तुम्हीच चालू करा. कोणता तू कर सुरू.
नाही नाही ताई, दरवर्षी तूच सुरू करते, तूच सांगते, आता तूच सुरू कर बाबा.
का हो बाबा, कोणीतरी पुढाकार घ्या ना. हं? मलाच म्हणता तुम्ही तर. ताई गावचा सरपंच एकच असते ना, सगळे असतात का गावातले लोक? मग तसेसारखी तू आमची मेन आहे. अहो पाय गावचा सरपंच म्हणले तर, हं? हे इंदूची कमी वाटून राहिली. इंदूची आई होती तरी आली नसते काय इंदू? येऊन गेली असती जेवण करायला, वाटल्यास मीटिंगमध्ये नाही थांबली असती पण आली तर असती.
मी तर म्हटली होती ताई, सरपंच ताईला पाठवाल म्हणून, होय म्हणाले होते, आता काहून नाही आले तर का माहीत बाबा. हो आता स्वयंपाक पाणी तर इंदूलाच करावं लागत असेल ना, इंदूची आई कुठं स्वयंपाक बिंपाक करते तर. नातवाला पाहिना, पोरीला सांभाळना, मस्त काम होत असतील इंदूला. निघते तिच्या चांगला किसच निघते.
हो काकू, दगदग तर होते म्हणा इंदूला, पण त्याच्यापेक्षाही खूप मोठा आनंद आहे तिला नातू झाल्याबद्दलचा. त्या आनंदाच्या समोर तो दगदगपणा काही नाही वाटत तिला.
तर मी का म्हणते, आता आपल्याला सगळ्यात आधी तीन कामं करायची आहेत. एक तर दुर्गा मातेच्या मूर्तीची बुकिंग आणि दुसरा म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपण आपल्या गावी दुर्गा माता स्थापना करत आहोत याची परमिशन पाहिजे आपल्याला, तर ते त्यासाठी आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये जावं लागेल. आणि तिसरा म्हणजे आता पत्रिका वगैरे छापावं लागतील आपल्याला. शांताताई, ते परमिशनसाठी दरवर्षी जावं लागते का पोलीस स्टेशनमध्ये? हो ना बापा, दरवर्षी परमिशन घ्यावं लागते. मग विसर्जनाच्या दिवशी ते पाठवतात ना पोलीस. हो, विसर्जनाच्या दिवशी येते वगैरे पोलीस. मग बुकिंगसाठी कधी जायचं आहे? काकू, बुकिंगसाठी तर उद्याच जावं लागेल. उद्या चालले जाऊन बुकिंगसाठी. दुर्गा मातेच्या मूर्तीची बुकिंग झाली करून की पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एक आपण लेटर देऊन देऊ की आम्ही आपल्या गावामध्ये दुर्गा देवी बसवत आहोत, तर आम्हाला परवानगी पाहिजे म्हणून. आणि मग पत्रिका देऊन देऊ छापायला. 100 एक पत्रिका देऊन देऊ छापायला होता. तर शांताताई, मग यावर्षी कोणते कोणते कार्यक्रम होतील दुर्गा मातेजवळ? आता कोणते कोणते कार्यक्रम होतील म्हणजे दरवर्षी जे होतात ते हंडीफोड स्पर्धा, तर चमचा गोळी स्पर्धा, बायांच्या दांडिया, गरबा नृत्य, अजून शाळेच्या मुलांचे कार्यक्रम. अजून सांगा बापा, तुमच्या काही लक्षात असतील कोणते कार्यक्रम ठेवायचे तर सांगा मग आताचे. आणि हो, अजून कोणाला आपल्याकडून कोणते कार्यक्रम ठेवायचे असतील तर तसे पण सांगा. हा, मग ते बक्षीस तुम्हाला द्यावं लागेल. जसे हंडीफोड स्पर्धा आहे तर त्या स्पर्धेचे बक्षीस, पहिला बक्षीस असेल 251, दुसरा असेल 151 आणि तिसरा असेल 75 रुपये. तर हे सगळे बक्षीस मग तुमच्याकडून राहील. द्यायचे आहेत का कोणाला ना? शांताताई, ते चमचा गोळी स्पर्धेचे आहे बक्षीस माझ्याकडून राहतील. हो का, ठीक आहे ना. अव शांता, तो हळदी कुंकूचा कार्यक्रम माझ्याकडून ठेवून दे. हा काकू, हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवता हा? नाश्ता बिस्ता घेऊन याल, चाय नाश्ता, चायही दुधाची मस्त. हो ना कोणता, आणीन ना नाश्ता आणीन. किती कसा नाश्ता लागणार आहे? न दुधाची चाय 1 लिटर दूध लागेल. अजून किती लागणार आहे? <laughs> नाही नाही काकू, नाश्ता बिस्ता नाही, फक्त दुधाची चहा ठेवून द्याल. काऊन ताई, राहू दे ना, नाश्ताही आणू दे ना. हो ना, आणीन म्हणतो ना. हो शांता, नाश्ता ना दुधाची चाय हं? देईन मी हळदी कुंकवाच्या दिवशी. नटते का मी? हा, ठीक आहे ना काकू, ठीक आहे. तर मग हळदी कुंकू तुमच्याकडून. शांताताई, आता आपण हे बक्षीस देत आहोत. हंडी स्पोर्ट्स स्पर्धा आता हे सूर्यकांतानं म्हटलं ना की माझ्याकडून म्हणून. नाही हो वहिनी, चमचा गोळी स्पर्धा म्हणली मी. हा हो खरा, चमचा गोळी स्पर्धा. तर मी का म्हणते शांताताई, मग आता त्याचे बक्षीस कोणते आहेत? हं? 201, 101, 51 असे असतील ना? हो, जे हंडी फोड स्पर्धेला बक्षीस आहेत ना, ते चमचा गोळी स्पर्धेला पण आहेत बक्षीस. हो, तर मी का म्हणते, ते आपण बक्षीसही आपल्याकडून द्यायचा आणि अजून वर्गणी पण द्यायचा का? नाही नाही नाही, मग वर्गणी नाही. हो, तेच तर म्हटले. हो, पण आपण आता आपल्या मंडळाचे सदस्य जे आहोत, आपली 500 रुपये फीस आहेच, ते जमा करावी लागेल. हो, ते तर जमा करू म्हणा, पण मग वर्गणी नाही द्यायची ना. जसे आपण आपल्याकडून एक कोणती स्पर्धा ठेवली तर मग त्याचे बक्षीस आपण देऊ, तर मग वर्गणी नाही ना? नाही नाही, मग वर्गणी कशाला? नाही नाही, वर्गणी नाही.
तर मग उद्या कोणाकोणाची तयारी आहे? बुकिंग करायला जायचं आहे तर कोण कोण येणार आहेत मग? शांताताई, काकूला घेऊन जा आणि तू आणि ललिताताई. हो शांता, आली असती मी, पण माझ्या 2 दिवसाचा काम आहे वावरातला, तर काही माझा जमणार नाही. का बाबा काकू, कामं कामं म्हणाल तर होईल का? अं? वेळ तर काढावा लागेल. आताच सांगते काकू मी, काकू का सगळ्यांना सांगते मी. 9 दिवस कोणतेच कामं नाही करायचे. आपल्या घरचे तर कामं करायचे म्हणा, पण वावरा शेतातले कामं करायचेच नाही. आणि कामही कराल तर ठीक आहे, पण आरतीच्या वेळेवर तिथं हजर पाहिजे. दुर्गा मातेची जेव्हा आरती होते त्याच्या अर्धा तासाच्या आधी सगळेजणी तिथं हजर पाहिजे. सकाळी सायंकाळी हजर पाहिजेत बापा, नाही तर मग कोणी येतच नाही. असं नाही चालणार बापा. आपण सगळेजणी मिळून गावामध्ये एक दुर्गा मातेची मूर्ती स्थापना करतो आपण. 9 दिवस आपण तिथं ठेवतो तर मस्त पूजा अर्चना करायची ना. कामं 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 बार मस्त काम राहतातच.
अबे हट बे, मेला बे, मेला बे, हट. ए सोनू, चल दे मोबाईल दे. थांब ना भाऊ, थांब ना भाऊ, 1 मिनिट थांब ना भाऊ. नाही नाही नाही, चल दे दे, मला काम आहे मोबाईलचं, चल दे लवकर. भाऊ भाऊ, एकच गेम, एकच गेम खेळू दे ना. गेम खेळायसाठी पकडला होता का मोबाईल? हा, अभ्यासाचा बघतो म्हणत होता ना तू तर? बघितलं ना भाऊ, बघितलं हो, अभ्यासाचा बघितलं. मग आता थोडासा खेळतो म्हणत होतो. नाही नाही, अर्जंट काम आहे मला, मग वाटलंच घेशील. भाऊ, फक्त 2 मिनिट ना. अरे तर मला 2च मिनिटाचं काम आहे, मग देतो, दे लवकर. कोणाला फोन लावायचा आहे भाऊ तुला? हा, समजलं समजलं मी. का समजलं? हा, जास्तच समजते ना तुला तर. दे पटकन मोबाईल दे. हट, भाऊ पण ना थोडासा मोबाईल नाही पकडू देत. मी नाही, मला मोबाईल पाहिजे, मी मम्मीला म्हणेन.
अरे सोनू, का करून राहिला इथं बसून? हा, झोपला नाही का?
नाही ना पप्पाजी, झोपायचंच आहो.
शांता आली का घरी?
नाही ना, मम्मी याचीच आहे. तुमच्यासोबत नाही आली मम्मी?
अरे नाही, मी तर खूप वेळचा आलो, तिथं चौकामध्ये बसले होते ना सगळेजण, तिथंच बसलो होतो. आतापर्यंत याचीच आहे तुझी मम्मी?
हो ना पप्पाजी, याचीच आहे मम्मी.
बाबा, हे आतापर्यंत का करते तर? मगाशीच तर जेवण करायला बसल्या होत्या ना. किती भात खाऊन राहिली तुझी मम्मी? 2 तास झाला.
<laughs> का पप्पाजी, तुम्ही पण 2 तास मम्मी का भातच खाताय का?
आता मग आतापर्यंत याचीच आहे ना. थांबते का? का मुक्काम तर नाही करत? सांगितलं नाही, नाही थांबतो का काही म्हणून.
पप्पाजी, जाऊ का मी?
आता रात्र झाली ना, एकटा जाशील का?
काही नाही होत ना पप्पाजी.
नको जाऊ, राहू दे. मीच फोन लावून बघतो रमेशला, तो पण आता घरी गेला.
लाईट आहेत ना? हा हा पप्पाजी, तसे करा मग, रमेश काकाला फोन लावून बघा.
जा आण भाऊचा मोबाईल आण बरं.
पप्पाजी, भाऊचा मोबाईल आता माझ्या हातातच होता, कोणाचा तरी फोन आला, बोलत आहे भाऊ.
हा, बोलू दे, सांगून दे, मग मोबाईल आणून देईल इकडे.
ठीक आहे पप्पाजी.
हां, तर मग आता तय झाला ना, दुर्गा मातेच्या मूर्तीची बुकिंग करायसाठी ललिता, कुंता आणि मी, आम्ही तिघ्या जणी जाणार आहोत उद्या. आता 2 दिवस तुम्ही निंदन आहे म्हणता हं, काकू?
हो हो, 2 दिवस आहे, मग झालं. अवसाच्या एका दिवसाच्या आधी होऊन जाते. मग अवसही आहे आमच्या इथं.
हो, आमच्याही घरी आहे बापा अवस. हो, आमच्या इथं इथं राहते अवसाचा श्राद्ध. पितृमोक्ष अमावस्येच्या दिवशी राहते ना आमच्या इथं. जे तिथीवर नाही करत ते मग सगळे त्या दिवशी करतात हो ना. तर काकू, रजनी पण येत आहे ना, दुर्गा येऊन राहिली नाही?
हो, चला म्हटली दोघींनाही, पटकन होईल म्हटली.
तर बघा, आम्ही तर तिघी जणी आता हे कामं करतो हं? बाकीचा जो वर्गणीचा काम आहे तो रजनी, दुर्गा आणि सूर्यकांता आणि कावेरी, तुम्ही चार जणी मिळून कराल. हो हो शांताताई, वर्गणी करून आम्ही जमा करू. सूर्यकांता, तुझ्याकडे आता कपडे आहेत म्हणते शिवायचे, तर 2-3 दिवसात आटोपून टाक हं? घटस्थापनेच्या दिवशी आपल्या घरचे कामं बिमं करून तिकडे दुर्गा देवीच्या मंडपाकडे यायचा.
अहो शांता, माझ्यासाठी कोणतं काम आहे तर सांगून दे बाबा.
हो हो काकू, तुमच्यासाठी आहे ना काम.
कोणतं?
तुम्ही ना नारायणला सांगाल की डेकोरेशनसाठी सांगितलं म्हणून, बस एवढा काम कराल तुम्ही.
<laughs> आई, काही काम आहे का? घरचीच गोष्ट आहे माझ्या.
हो, पण झाला ना आता, तुम्ही नसले असत्या इथं तर आम्हाला एका जणीला तरी जाऊन सांगावं लागलं असता ना मग.
चला मग, आता झाली ना मीटिंग, आता जाऊन ना घरी.
हो झाली, अजून का बोलायचं आहे? काकू, चहा ठेवू का थोडासा?
नाही हो बापा कुंता, रात्रभर जाग म्हणते का कामाला? हां, चहा पेल्यावर मग झोप नाही येत. नाही नाही, आपण तर नाही पिऊ आता, ह्या बाकीच्या पेत असतील तर पाय बाबा.
नाही नाही बापा, आपणही चहा नाही पेत. हो, आपणही नाही पेत बापा चहा. मी तर तशी एक वेळ चहा पेली की पेतच नाही. नाही वहिनी, आपणही नाही पेत चहा. हां, तशी नाही म्हटली, मीटिंग राहते आपली गटाची, तर मग चहा वगैरे बनवतो ना, म्हणून म्हटली विचारून घेते. अहो तर कोणता ते गटाची मीटिंग झाली हं? आता आपण जेवण बिवण केला आणि आता हे अचानकच मीटिंग ठेवला. आता पोट भरलाच आहे ना, चहा कोण पिते? आता घरी जाऊन झोपणेच आहे, आरामच करणे आहे.
हा, पोहोचलो पोहोचलो शांताराम भाऊ घरी. घरीच आहो मी. सगळे महिला मंडळीकडे बसले आहेत आमच्या इथं, तर मी बाहेरच बसलो होतो. हो हो, नेऊन देतो. अरे रमेश, सगळे महिला मंडळ तिथंच आहेत? हो भाऊ, इथंच बसले आहेत ना. हा, देऊ का शांताताईजवळ देऊ फोन? नाही नाही, राहू दे राहू दे.
जा बाई, कोणाचा फोन आहे? यांचा फोन आहे का, सोनूच्या बाबांचा?
हो हो ताई. रमेश, फक्त विचार की किती वेळ आहे यायला म्हणून, की तिकडेच आराम करते.
अहो, मीटिंग सुरू आहे म्हणून सांगा ना भाऊजींना.
भाऊ, इथं मीटिंग सुरू आहे यांची सगळ्यांची.
सांगा भाऊ, थोड्या वेळात येते म्हणा.
भाऊ थोड्या वेळात येतो म्हणत आहेत, झाली म्हणत आहेत आता मीटिंग आटोपली म्हणत आहेत. अजून का म्हणता भाऊ? काही नाही, त्याच्यासाठीच फोन केलो होतो, येत आहे की नाही का तिकडेच झोपत आहे. नाही नाही, येतो म्हणाले ना.
शांताताईची मोठी फिकर हं. शांताराम भाऊल ना फोन येऊन गेला. आमच्या घरी काही नाही आहे. मस्त जाऊन झोपले असतील. हो, फिकर राहील नाही तर का तर बापा. चला बाबा, मग आता उद्या मग किती वाजे जाऊ हं? ललिता, कुंता, किती वाजे जाऊ? जाऊ ना आता, कामं बिमं 10 वाजेपर्यंत होतात नाही का, कामं जेवण बिवण, मग जाऊ 10 वाजेच्या नंतर. हो, तशीच म्हणतो मी, लवकर गेला तर मग कसं सगळे कामं झाल्या पाहिजेत आपले ना, लवकर ये नाही झाल्या पाहिजे. आता काही पाण्या पावसाचा काही सांगता नाही येत. हं, सकाळी तर ऊन राहते, पण सायंकाळी मग उमा होते आणि पाऊसच येऊन जाते. हो हो ताई, 10 वाजेकडे जाऊ लवकरच.
बापा बापा, इथं झोपून गेले हे. ओ सोनूचे बाबा, सोनूचे बाबा, का हो इथंच झोपले? हा, आतमध्ये झोपता नाही येत का तुम्हाला?
तुझी वाट पाहता पाहता इथंच डोळा लागला ना. का केली आतापर्यंत? इतका वेळ राहावं लागते का?
अहो, जावयांनी सांगितलं नाही का? हं? तुम्ही फोन केले होते का ना?
हो, तर आतापर्यंत मीटिंग चालली का?
बापा, तर वेळ नाही लागत का? कसे बोलता तुम्ही?
उद्या वगैरे ठेवायला पाहिजे होता, आजच ठेवणे आवश्यक होते का?
आता सगळेजण तिथेच होता, म्हटलं आता आहोत ना सगळेजण तर मीटिंग येऊ घेऊन टाकू दुर्गा देवीची. एका कामात दोन काम. अजून उद्या मीटिंग आहे, मीटिंग आहे, पूर्ण दिवस गेला असता मीटिंग आहे, मीटिंग आहे म्हणून म्हणून. आता ना उद्या दुर्गा मातेची मूर्ती बुकिंग करायला जायचं आहे.
असं का? कोण कोण चालले मग?
मी चालली, कुंता, अजून हे ललिता, तिघ्या जणी चालला आम्ही.
बस तिघीच जणी आहात का मंडळामध्ये? बाकीचे?
आहेत ना, पण आता बाकीच्या त्या मग वर्गणी वगैरेचं काम करतील.
असं का? हा.
चला हो बाबा, मला तर कडे खूपच झोप लागत आहे.
हट, माझ्यावर आळस नको काढू.
नाही हो, बोलता बोलता जांबाई आली. बापरे बाप, खूपच जांभळ्या येत आहेत. हे झोपले का मुलं? झोपले?
हो, झोपले ना.
बिस्तर वगैरे झाडला की नाही, की तसेच झोपले?
झाडला असतील ना.
चल बाबा, आज थकून गेला माणूस.
मी तर म्हणलं तिथं झोपते का का तू?
कुंता म्हणत होती, ताई राय ना, इकडेच आराम कर. नाही म्हटली, आताच्याच जाना परवडते म्हटली, मग उद्या सकाळी उठता बरोबर जायला बरं नाही वाटत म्हटले. मग तुम्ही इकडे चहासाठी वाट पाहिली असते माझी, नाही तर तिकडे चालले असते चहा प्यासाठी. तुमच्या काही भरोसा नाही बाबा.
हो, थांबली असती ना, मी आलो असतो तिकडे चहा प्यासाठी. चल चल, आता झोप. मस्त गाढ झोप लागली होती मला.
हो, तर बेडरूम मध्ये जाऊन झोपायला पाहिजे होता. हं? कशाला उठवली असते मी, इथंच झोपून गेल्या सोप्यावर.
अरे रे रे, शांता, कुठे चालली तू? हं? पर्स वगैरे पकडली, कुठे चालली?
मी म्हणते ना, तुमच्या काहीच लक्षात राहत नाही. कोणाकडे लक्ष राहते तुमच्या, आता काही समजत नाही बाबा.
का झालं, का झालं? माझ्या म्हणजे लक्ष कुठे राहते सांग बरं. आता तुझ्यावर लक्ष आहे म्हणूनच विचारलो ना मी की कुठे चालली पर्स घेऊन म्हणून.
अहो, रात्रीच तुम्हाला सांगितली होती ना मी की उद्या दुर्गा मातेच्या मूर्तीची बुकिंग करायला जायचं आहे म्हणून. हं? विसरून गेले का?
अरे हो, एवढ्या लवकर चालली? आता 10 वाजता वाजले ना. आणि कशाने चालल्या तुम्ही?
हो, आता आम्ही तिघी जणी आहोत तर ऑटोनी चाललो ना.
हो, आता दोघी जणी राहिले असत्या तर सोडून दिलो असतो मी, मी आलो असतो.
आ, तुम्ही आले असते सांगतात मोठे. हं? तुम्ही तर रात्रीच म्हणत होते ना की वावरात काम आहेत म्हणून.
तरी आलो असतो, पण आता तुम्ही तिघी जणी आहात ना.
राहू द्या, राहू द्या, कोणत्या वर्षी येतात माहित नाही.
तर आता जेवण वगैरेही नाही देत का मला? हं? चालली तर माझं ताट वगैरे बनव ना.
अहो, मी काय म्हणते, कुंताचा फोन आला 2-3 वेळा, त्या ना त्या बस स्टॉपमध्ये पोहोचून गेला कुंता, ललिता. तर आता जाऊ द्या बाबा मला पटकन. हं? सोनू आहे ना, सोनूला मागून घ्या ना, नाही तर तुम्ही घेऊन घ्या.
ठीक आहे बाबा, जा आता.
नाही तर का हो, पटकन उठीन म्हटले लवकर सकाळी, तर उठूनच नाही झाला. थोडा उशिराच उठली बाप्पा, 5 वाजे उठली असती तर पूर्ण कामं पटकन झाले असते. 6 वाजून गेले आज, तुम्ही तरी आवाज नाही दिले.
अरे मी कुठे लवकर उठलो? मी तुझ्या 5 मिनिटाच्या आधीच उठलो फक्त. चल जा ना आता, उशीर नाही होत आहे का? आता इथं गोष्ट सांगायला बसली.
हो, जाते जाते.
एवढ्या साऱ्या माताच्या मूर्तींना कलर लावून व्हायचाच आहे. हे कारागीरही ना बरोबर काम नाही करत बटे. किती वेळचे जेवण करायला बसले आहेत हे बटे. दोन तीनशे दिवस आहेत आता आपल्याकडे कलर मारायला.
हो कोणता ललिता, ते पहा ते दुकान आहे. हं? नवीनच दुकान दिसून राहिली. चला चला, हं? तिथं विचारून पाहू.
मलाही लागावं लागेल आता कामाला, तेव्हा कलर होईल ह्या मूर्तींना मारून.
अरे वा, किती छान छान मूर्त्या आहेत दुर्गा मातेच्या. हा नाही ललिता, कोणता? हो ना ताई, छान छान आहेत वगैरे मूर्त्या, पण पुष्कळ साऱ्या मूर्त्यांना तर कलर वगैरे मारून व्हायचाच आहे. हा हा, आता काम सुरूच आहे ना मूर्तींना कलर वगैरे मारणे. हो, पण आता घटस्थापनेला किती दिवस राहिले आहेत ताई? हा, 3 दिवस बाकी आहेत फक्त. ते करतात बरोबर आपलं काम.
बोला ताई, तुम्हाला दुर्गा मातेची मूर्ती पाहिजे ना?
हो हो दादा, आम्ही दुर्गा मातेची मूर्ती बुकिंग करायसाठी चालू, पण फिनिशिंग तर पूर्ण व्हायचीच आहे.
हो हो ताई, आता काम चालूच आहे. आज आणि उद्याने होऊन जाते, कंप्लीट होऊन जाते. तुम्हाला स्थापनेच्या दिवशीच पाहिजे ना?
हो हो भाऊ, स्थापनेच्या दिवशीच पाहिजे.
मग झाला, एका दिवसाच्या आधीच तयार होऊन जाते सगळी. बघून घ्या मग कोणती तुम्हाला मूर्ती पाहिजे तर. छोटी पाहिजे की मोठी पाहिजे? घरगुती माता बसवता की सार्वजनिक आहे?
नाही नाही भाऊ, सार्वजनिकच आहे.
अशा मग मोठीच पाहिजे ना तुम्हाला तर?
हो हो, मोठीच पाहिजे, मोठीच पाहिजे. का बाबा ताई, हं? तोंडामध्ये का पान गिन खाल्ला आहे का काय ह्या भाऊ ना? कसा बोलून राहिला असेल? हो, पानच असेल, राहू दे, आपल्याला काय बोलते कसाही.
मग ह्या मोठ्या मूर्त्यांचे तर कलर झाले आहेत लावून, फक्त ना शेवटची फिनिशिंग बाकी आहे. तर तुम्ही बघून घ्या कोणती मूर्ती याच्यामधून तुम्ही बुक करता, तर तुम्हाला कोणती मूर्ती पाहिजे तर.
हो हो, बघतो बघतो, आम्ही बघतो आणि सांगतो. बघा बापा, कोणती पसंत येत आहे तर तुम्हाला, लवकर बघा. ताई, हे लाल कलरवाली मूर्ती छान वाटत आहे दुर्गा मातेची. लाल साडी घातली आहे ते नाही का? हो ना, ते आकाशी कलर आहे, पण तो आकाशी कलर चांगला नाही दिसत. लालच कलर, लाल कथिया, हिरवा, असे हे कलर उठून दिसतात दुर्गा मातेवर.
अजून ना चमक यायची आहे, चमक येईल ना तेव्हा बघाल तुम्ही. ज्या दिवशी घटस्थापना होईल ना त्या दिवशी बघाल तुम्ही मूर्ती.
रेटही खूप असेल ह्या मूर्तीचा नाही का? मोठी आहे ना. विचारून पाहू का मग? का रेट म्हणतायत तर? आपल्या बजेटमध्ये नाही बसेल तर मग छोटीवाली घेऊ. हो हो शांताताई, विचार बरं.
आली का ताई, कोणती पसंत आली तुम्हाला दुर्गा मातेची मूर्ती?
मी म्हणतो थुकून नाही देता का तोंडात, का भरलं नाही तर? ललिता ताई, चुप राहा ना बाबा, तुम्ही कसा बोलत आहे बाबा, तोंडात काही बुचका भरल्यासारखं. हो, ते लाल कलरची साडी आहे ना, रेड कलरची साडी, हा सगळ्यात मोठी मूर्ती आहे, ते मूर्ती पसंत आली आम्हाला. सांगा तिचा भाव.
अरे वा, मस्त पसंत आहे बा तुमची तर. मस्त एक नंबर मूर्ती तुम्ही पसंत केल्या.
हो, आता भाव वगैरे सांगा, रेट किती आहे, हं? तसं मग पाहू आम्ही, आमच्या बजेटमध्ये असेल तर घेऊ, नाही तर काय पसंत केल्यानेच काही होत नाही.
त्या मूर्तीची किंमत ना 10,000 रुपये आहे.
अरे बापरे, 10,000 रुपये?
पण तुमच्यासाठी ना 1,000 रुपये मी कमी करतो, 9,000 रुपयेमध्ये देऊन देईन तुम्हाला, ते पण पोहोचवटी.
नाही, तरी पण जास्तच होत आहेत ना भाऊ.
अजून का पाहिजे बाई? हं? तुमच्या गावापर्यंत मी स्वतः पोहोचवून देणार आहो, अजून का पाहिजे तुम्हाला? नाही तर न्याचे 2,000 रुपये घेतात ऑटोवाले.
हो, घेतात वगैरे म्हणा, तरी पण तेवढा बजेट नाही आहे भाऊ आमचा.
मग किती बजेट आहे ताई तुमच्या?
5-6 हजारापर्यंत पाहिजे.
5-6 हजाराचा आहे का बजेट? हां, ठीक आहे. ते त्या मूर्तीच्या साईडला जे मूर्ती आहे ना, तेवढा साईज बनेल. बनेल म्हणजे बनलेलाच आहे, कलर मारणं सुरू आहे. मागे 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 आहे अजून आमच्या खूप साऱ्या मूर्त्या आहेत तिथं. हां, तिथं पण जाऊन बघू शकता तुम्ही. आता आहे एकदम तशीच तशीच मूर्ती आहे, पण छोटी आहे. ते येऊन जाईल तुम्हाला 6 हजारापर्यंत.
हो का? ती पण आणून द्याल ना मग तुम्ही आपल्याकडूनच?
नाही नाही ताई, ते आम्ही आपल्याकडून नाही आणून देणार. हे मोठी मूर्ती आहे ना, म्हणून आम्ही आणून देणार आहोत.
नाही दादा, तुम्हीच आणून द्याल. 6 हजारामध्ये, 6,000 म्हणता तर ठीक आहे, 6,000च देऊ आम्ही, पण तुम्हीच पोहोचवून द्याल मूर्ती. हो बापा शांताताई, 6,000 म्हटलं तर 6,000च का? काही कमी करा ना. ललिता, आपण देवीची मूर्ती घ्यायसाठी आलो, हं? इथं भाजीपाला घ्यायसाठी आलो का? मूर्ती घेताना ना भावटाव नाही करायचा. पोहोचवून देतो म्हणतात ना, मग अजून का पाहिजे, हं? जर आपण 5,000 म्हटला, मग आपण स्वतःच नेला ते भाडा किती? 2,000 रुपये लागेल. मग ते किती 7,000मध्ये पोहोचे पडेल नाही का आपल्याला? हो ताई, तुमचं तर म्हणणं बरोबर आहे. बघा बापा म्हणून. तर काय म्हणता भाऊ मग, हं? पोहोचवून देणे तुमचं काम. आम्ही 6,000 रुपये देऊ वाटलं, 6,000 म्हणत आहात तर, पण तशीच मूर्ती पाहिजे एकदम.
हो हो ताई, तुम्ही बघून घ्या आधी. मागेच मागच्या रूममध्येच ते पेंट सुरू आहे त्या मूर्तीचा. तुम्ही बघून घ्या, त्याच्यानंतरच तुम्ही बुकिंग करा. आधी बघितल्याशिवाय बुकिंग करू नका. सगळं तुमच्या नाव गाव सगळं देऊन द्या लिहून. आणि ताई, अर्धे पैसे लागतील हं? बुकिंगमध्ये. जसे 6,000 ती मूर्ती तुम्ही ठेवत आहात तर अर्धे पैसे तुम्हाला द्यावे लागतील, 3,000 रुपये. आणि 3,000 रुपये तुम्ही एखाद्या कोणालाही पाठवा, हं? घटस्थापनेच्या दिवशी एखाद्या जणाला पाठवा, त्याच्याजवळ 3,000 रुपये पाठवा, तुमची मूर्ती तुमच्या गावी पोहोचून जाईल.
असं का? तिथं तिथं आणून दिल्यानंतर देऊ पैसे तर नाही जमणार का?
नाही नाही ताई, तसं नाही जमणार.
बरं, ठीक आहे. हो हो.
चला मग मी तुम्हाला ते मूर्ती दाखवून देतो आधी, मग त्याच्यानंतर तुम्ही बुकिंग करून घ्या.
हो, चला चला.